नमस्कार, मी भाग्यश्री आणि कथामृत या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत. दिवाळी सुरू झालेली आहे आणि आज धनत्रयोदशी. या दिवसाचं महत्व असं आहे मंडळीनो की धन्वंतरी हे हिंदू धर्मातील आयुर्वेदाचे देव आणि विष्णूंचे अवतार असे यांना म्हटलं जातं. ते देवांचे वैद्य असून त्यांच्या हातात अमृताने भरलेले कमंडलू आहे. समुद्र मंथनातून ते प्रकट झाले आणि त्यामुळे धनत्रयोदशीला त्यांचा जन्मोत्सव म्हणून त्यांची पूजा केली जाते. त्यांच्यामुळेच औषधे आणि अमृताची प्राप्ती झाली असं मानलं जातं. समुद्र मंथनाच्या वेळी हे प्रगट झाले आणि त्यांनी अमृताने भरलेले कमंडलू त्यावेळी धारण केलेले होते. त्यांना देवांचे चिकित्सक आणि आयुर्वेदाचे जनक मानले जाते. प्रत्येक वर्षी अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीला त्यांचा जन्मदिवस साजरा केला जातो. धन्वंतरी पूजनामुळे आरोग्य चांगले राहते असे मानले जाते आणि या दिवशी धन्वंतरीची पूजा केली जाते. वैद्य लोक धन्वंतरीचे पूजन करतात. आयुर्वेदाच्या दृष्टीने हा दिवस महत्वाचा आहे. कडुलिंबाची पाने, फुले, चण्याची भिजलेली डाळ, मध, जिरे, हिंग एकत्र कुटून प्रसाद तयार करून सर्वांना वाटतात. कडुलिंबाची उत्पत्ती अमृतापासून झाली आहे. धन्वंतरी हा अमृतत्व देणारा आहे. व्याधी होण्याचा संभव नसतो. कडुलिंब औषधी वनस्पती आहे. अनेक रोग बरे होतात, म्हणून कडुलिंबाचा प्रसाद खावा या दिवशी. धनत्रयोदशीच्या मागे आणखीन एक कथा आहे. भविष्यवाणीप्रमाणे हेमा राजाचा पुत्र आपल्या 16व्या वर्षी मरण पावणार होता. आपल्या मुलाला जीवनातील सर्व सुख मिळावे यासाठी राजा राणी त्याचे लग्न करतात. लग्नानंतर चौथ्या दिवशी तो मृत्युमुखी पडणार होता असे त्याला सांगण्यात आले होते. त्या रात्री त्याची पत्नी त्याला झोपू देत नाही. त्याच्या अवतीभोवती सोन्या चांदीच्या मोहरा ठेवल्या जातात. संपूर्ण राजाचा महाल दिव्याने उजळून निघतो आणि त्यावेळी वेगवेगळी गाणी आणि गोष्टी सांगून त्याला जागे ठेवले गेले. त्यावेळी यम राजकुमाराच्या खोलीत सर्परूपात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याचे डोळे सोन्या चांदीने दिपून जातात आणि त्यामुळे पुन्हा यम आपल्या यमलोकात परततो. तिने राजकुमाराचे प्राण वाचवले.
आणि म्हणूनच या दिवशी यमदीपदान केले जाते. या दिवशी संध्याकाळी घराबाहेर दिवा लावून त्याच्या वातीचे टोक दक्षिण दिशेस करतात. त्यानंतर त्या दिव्यास नमस्कार करून अपमृत्यू टळतो असा समज आहे. या दिवशी संध्याकाळी थोडी कणिक घेऊन त्यात थोडे तेल आणि हळद घालून एक दिवा तयार करायचा. तो दिवा अंगणात दक्षिणेकडे तोंड करून ठेवतात. याला यमदीपदान असे म्हणतात. यमराजांची अवकृपा होऊ नये म्हणून त्यांच्या नावाने दीप ठेवून त्याला हळद कुंकू वाहून पूजा करतात. एरवी दिव्याचे तोंड कधीच आपण दक्षिणेकडे करत नसतो, पण या दिवशी तेवढेच दिव्याचे तोंड दक्षिणेस करून ठेवावे. दक्षिणेकडे तोंड करून मृत्युना दंडपाशाभ्याम कालेन शामयासह त्रयोदशां दीपदानात सूर्यजाः प्रियतां मम. अर्थात धनत्रयोदशीला यमाला केलेल्या दिव्याच्या दानाने प्रसन्न होऊन त्याने मृत्यूपाश आणि दंडातून माझी सुटका करावी असा मंत्र म्हणून हे दिवादान दिल्यास यम प्रसन्न होतो असं म्हटलं जातं. तर मंडळीनो, ही कथा आपल्याला कशी वाटली आणि धन्वंतरीबद्दल सांगितलेली माहिती कशी वाटली नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. आता मी इथंच थांबते. उद्या आणखीन एक नवीन कथा घेऊन आपण परत भेटणार आहोत. तोपर्यंत राम राम आणि शुभ दीपावली.